बालकांच्या विकासासाठी मुक्त वातावरण गरजेचे धनंजय प्रत्येक बालक स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून जन्माला आलेला असतो त्यामुळे लहान मुलांच्या बौद्धिक विकासासाठी मुक्त आणि आनंददायी वातावरणाची गरज असते असं मत महाराष्ट्र शासनाच्या महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त शिक्षक धनंजय बामणे यांनी व्यक्त केले ते इस्लामपूर तालुका वाळवा येथील गुरुकुल जिनियस प्ले स्कूलच्या वार्षिक पारितोषिक वितरण आणि समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते अध्यक्षस्थानी संस्थापक अमर पाटोळे होते प्रारंभिक प्राचार्य काजल पाटोळे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले यावेळी विविध स्पर्धेतील क्रमांक प्राप्त आणि गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले स्नेह संमेलनात पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला यावेळी मनोज पवार रामदास शिरसाट यांचे भाषण झाले कार्यक्रमात अमृत साळुंखे शंकर साळुंखे रमेश बल्लार धनुष शेटे पूजा नाईक यांसह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते सूत्रसंचालन के ए पाटोळे यांनी केले तर आभार धनश्री शेटे यांनी मानले